आपण पाहतोय की आपल्या अवतीभोवती तंत्रज्ञानाचा इतका जास्त भडीमार चालू आहे, टेक्नॉलॉजीचा इतका जास्त आपल्या आयुष्यावर, दैनंदिन आयुष्यावर परिणाम व्हायला लागलेला आहे की काही वर्षानंतर, 10-20 वर्षानंतर माणसांची खरंच गरज लागेल की नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. ChatGPT जर आपल्या बिझनेसच्या स्ट्रॅटेजीज ठरवत असेल आणि ड्रोननी जर आपल्याकडे डिलिव्हरी होत असेल, तर मला असं वाटतं की ह्याच्या पलीकडं आता व्यवसायाच्या संधी शोधणं हे आपल्याला गरजेचं आहे. एका बाजूला भारताची लोकसंख्या आणि भारतामध्ये वाढणारं तंत्रज्ञान हे आव्हान असताना दुसऱ्या बाजूला जगामधले असे अनेक देश आहेत की ज्याच्यामध्ये काम करायला माणसं नाही आहेत. मला असं वाटतं की भारताच्या दृष्टीने सगळ्यात मोठा व्यवसाय जर भविष्यात तयार होऊ शकतो तर तो आहे जगाला मॅनपॉवर सप्लाय करणे, चांगले डॉक्टर्स देणे, चांगले इंजिनियर्स देणे, चांगले शिक्षक देणे, चांगले मजूर देणे, चांगले शेतमजूर देणे, चांगले कामगार देणे, चांगले ड्रायव्हर्स देणे, चांगले फार्मसिस्ट देणे, जगभर त्यांचं सप्लाय करणे हा भारताच्या दृष्टीने एक अत्यंत चांगला व्यवसाय होऊ शकतो असं मला वाटतं.